हिंगोली लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हदगाव इथे कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन. पंधरा हिंगोली लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात आज तहसील प्रशासन व उपविभागीय कार्यालय हदगाव हिमायतनगर यांच्या वतीने जे कर्मचारी मतदान केंद्रावरती काम करणार आहेत त्यांच्यासाठी आज ई व्ही एम मशीन चालवणे, मशीन दुरुस्त करणे, पोस्टल मतदान या विषयावर आज सुमन गार्डन हदगाव इथे प्रशिक्षण शिबिर आयोजित केले होते. या कार्यक्रमाला हदगाव हिमायतनगरचे उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे, तहसीलदार विनोद गुड्डमवार व इतरही कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेज मराठी न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगाव.
लोकसभा हिंगोली मतदारसंघांतर्गत चौऱ्याऐंशी हदगाव विधानसभा मतदारसंघाचे जे मतदान अधिकारी, कर्मचारी, मतदान केंद्राध्यक्ष आहेत त्यांचं दुसरं प्रशिक्षण आज आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. यासोबतच हे जे मतदान केंद्रावर काम करणारे केंद्राध्यक्ष किंवा मतदान अधिकारी आहेत यांनी पहिल्या प्रशिक्षणाला त्यांचं मतदान होण्यासाठी टपाली मतदानासाठी किंवा ई डी सी निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र मिळण्यासाठी जे अर्ज केलेले होते तर त्या त्या अर्जानुसार त्यांचं मतदान करून घेण्यासाठी आज आम्ही इथं टपाली मतदान कक्ष उभा केलेला आहे. या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील इतर जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्या विधा सहा विधानसभा मतदारसंघाच्या टीम येथे पोहोचलेल्या आहेत आणि त्या त्या विधानसभा मतदारसंघाच्या कक्षामध्ये जाऊन सदर मतदान अधिकारी कर्मचारी हे त्या त्या ठिकाणचं टपाली मतदान नोंद करत आहे.
ओके. आता हे विषय टपलाच असेल ना. आता एक.